नमस्कार सतर्क महाराष्ट्र मी रेखा पाटील माझ आणि मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जी मी परिषद आयोजित केली होती त्याच्यामध्ये माझा विषय असा होता की माझे चार फ्लॅट होते तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीत नाना कॉलनी कॉलनीमध्ये सदर बिल्डिंगमध्ये माझे चार फ्लॅट विक्रीसाठी होते तर ते फ्लॅट आज रोजी गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात त्यातले तीन फ्लॅट हे संग्राम भाऊ जगताप यांनी रेडी रेकनर द्वारे जो काही रेडी रेकनर गव्हर्नमेंटचा दर आहे त्याचा योग्य तो मोबदला देऊन आमचे ते तीन फ्लॅट त्यांनी खरेदी केले राहिलेला एक फ्लॅट हा एक साडेतीन चार वाजता आज खरेदी करणार आहेत बाकी स्टॅम्प ड्युटी वगैरे त्यांनी सगळी भरलेली आहे त्याच्यानंतर हा व्यवहार आमचा आज पूर्ण झाल्यानंतर आज रोजीपासून माझा वैयक्तिक किंवा माझ्या फॅमिलीशी निगडीत माझ्या आईचं किंवा माझ हे आमचं कुठल्याही प्रकारचं संग्राम जगताप यांच्यावर आमचा कुठलाही विषय राहणार नाही किंवा त्या फ्लॅट संदर्भ सांगायचा तर प्लॉट नंबर सोळा नाना भालेराव कॉलनी फारे रेसिडेन्सी या बिल्डिंग मध्ये ना आमचा कुठला हक्क राहणार आहे ना आमचा कुठला विषय राहणार आहे त्याच्यानंतर आम्ही दिलेले नगर परिषदेला जे अर्ज होते ते मी आज माझी आई जेव्हा खरेदी कथाला सही करायला येईल त्या रोजी मी सीओ साहेबांशी भेट घेऊन जो काही अर्ज आम्ही केलेले होते तो आम्ही आमचे मागे घेणार आहोत त्यानंतर परत कधी संग्राम भाऊ जगताप व आमच्यामध्ये ना कसला वाद उरेल किंवा ना कसली भांडणं उरतील ना कसला काय आपण म्हणता येईल आपल्याला गैरसमज म्हणा किंवा काय म्हणा तसं काही राहणार नाही राहिला प्रश्न व्यवहाराचा तर आज रोजी आम्ही सगळा व्यवहार हे आज पूर्ण करणार आहेत एकदम डीप मध्ये सांगायचं तर एनओ सी तिन्ही फ्लॅटचे यांनी प्रशासकांना यांनी देण्याचं पण ठरवलंय आमच्या फ्लॅटचं पण आम्ही एक खरेदी केलेला आम्ही त्याच्यातून पण पैसे यांनी हे करून खरेदी खातात वजा करून ते पण हे भाऊ भरून घेणार आहेत आणि यांचे पण एनओसीचे पैसे जेणेकरून पुढे वाटचालीस सोसायटीच्या वाटचालीस पण कुठल्याही प्रकारचा रोख राहणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही सोसायटीच्या एनओसीच्या विषयी आणि राहिला प्रश्न आमच्या मोबदल्याचा तर तो तीन फ्लॅटचा मोबदला आमचा आम्हाला गेल्या महिन्यात मिळालेला आहे राहिलेला एका फ्लॅटचा भाऊ एक साडेतीन चार वाजता ठरल्याप्रमाणे आपलं होऊन जाईल आणि आमचा त्यांच्यावर तेवढा विश्वास आहे आणि असाच तो विश्वास पुढे पण राहणार भावी त्यांच्या वाटचालीस त्यांच्या राजकीय वाटचालीस आमच्याकडनं पण त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या बालपणाच्या मित्रांनी ऍडव्होकेट आकाश साळवे यांनी पण यामध्ये मध्यस्थी करून व्यवस्थितरित्या सगळे चारीच्या चारी, चारी, चारी व्यवहार पूर्ण झालेले आहेत आता आज रोजी मी तुम्हाला सांगतो माझ्या आईची तब्येत थोडीशी कमी असल्यामुळे ती काय इथे येऊ शकली नाही पण मी तिच्या वतीने सगळे अर्ज म्हणा किंवा काही जे काही अॅलिगेशन असतील ते मी आम्ही कॉर्पोरेशनला जाऊन फक्त सीईओ साहेबांना भेटून डेप्युटी सीईओ असतील किंवा जे कोणी असेल एचओडी सर असतील जे कोणी असतील सगळ्यांना भेटून आम्ही आमचा विषय हा माघार आम्ही आमची घेणार आहे सर्व अर्जातून जेणेकरून माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणी यांना गोळ्या नको मारायला हा माझा एकमात्र उद्देश आहे आज तुमच्या समोर सगळं म्हणणं माझं मांडायचं की आम्ही आमचा विषय इथं आता थांबवतोय झालेलं काय चूक भूल असेल तर पुतण्याच्या नात्याने मला दोन कानपाडीत मारावी आणि पुतण्याच्या नात्याने यांनी तो माझी चूक भूल पदरत घ्यावी एवढं म्हणून मी माझ विषय संपवतो अंकित मधुकर वनवे पाटील मी संग्राम कृष्णराव जगताप जेणेकरून आम्ही बारा तेरा वर्षापूर्वी नाना भाड्रा कॉलनीमध्ये फारेकृष्ण एजन्सीमध्ये मी फ्लॅट पहिला घेतला होता त्यानंतर मी काही फ्लॅट घेत घेत गेलो त्यानंतर तिथं पहिल्यापासून अंकित याचं घर तिथं पहिल्यापासून होतं त्यानंतर त्याचे तीन फ्लॅट ओनारके होते आणि एका एक फ्लॅटचे त्यांनी पैसे देऊन ठेवलेले होते त्यांचा काही विषय व्यवहार झालेला होता पण तो ताबा त्याच्याकडंच होता तर त्यांनी मला सांगितलं की बाबा हे फ्लॅट तुम्ही घेऊन टाका आणि आम्हाला मोकळ करा आम्ही जातो तर मी त्याला वारंवार घेतो नंतर घेतो तर माझे बी काही फायनान्शियल दृष्ट्या अडचणी असल्यामुळे माझे धंद्यात पैसे अडकलेले होते तर त्याला ते, ते थोडंसं लेट होत गेलं ते लेट होत गेल्या कारणाने त्याला काही लोकांनी काही गोष्टी कानात फुकल्या किंवा काही सांगितल्या त्यामुळं त्यांनी एक जी पत्रकार परिषद भरवली त्याच्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये मला काही त्यांनी थोडस बोलून गेला रागा संतापात की बाबा ह्यांच्याकडून मला त्रास होतो यांची मला भीती आहे किंवा मला त्रास होतो यांच्या पाठीशी शिकवण्याचा हात आहे किंवा काय तर तसं सगळ्या गोष्टी झाल्या तरी मी मला काही प्रॉब्लेम नव्हता की बाबा तो माझ्या पुतण्यासारखाच होता पहिल्यापासून त्यानंतरही तो मला भेटला तरीही मी त्याला एक शब्दाने बोललो नव्हतो किंवा काहीच नव्हतो त्याला फक्त बोललो जे काय असेल ते व्यवहार आपण संपून टाकू म्हणजे तो मी म्हणला माझा व्यवहार संपवला माझा काही का, का संबंध नाही किंवा मला तुमच्याविषयी विरोधात नगरपालिकेत मी ऍप्लिकेशन दिलेले मी सगळे परत घेतो गृहनिर्माण संस्थेमध्ये दिलेले मी परत घेतो माझा काही संबंध नाही मला फक्त माझे फ्लॅट मी सेल करायला बघतो पण तुमचे फ्लॅट असल्या कारणाने कोणी फ्लॅट घेत नाहीये असं माझं गैरसमज त्याचा गैरसमज होता म्हणजे तो पण तो बनला की माझे फ्लॅट गिराईक आलेले परत रिटर्न झाले की परत येतच नाही तर तुमचे फ्लॅट असल्यामुळे मला तिथं फ्लॅट सेल करायला प्रॉब्लेम होतोय आणि तुम्ही मी घेत नाही आणि मला पैसे पाहिजे आहेत मला फ्लॅट सेल करून मला दुसरीकडे काही पैसे आडपायचे काही जागे तर ते माझं प्रॉब्लेम होत आहे मला पक्क्याने मोकळे करा आणि ते मी लवकर लवकर त्याला मोकळं न केल्यामुळे ते थोडासा चिडचिड झाली त्याला तुम्ही चार लोक भेटले त्यांनी चार लोकांनी हे केलं त्याला सांगितलं की असं कर तसं कर त्याने करत गेला त्याच्यातून काही हे नाही आहे मी त्याला बोललो मी करणारच आहे आणि त्या शेवटी मी त्याच्यास ते व्यवहार तीन फ्लॅटचा पहिला केला पूर्ण झाला त्यानंतर चौथा फ्लॅटचं त्याचा डॉक्युमेंट झालेलं नव्हतं ते डॉक्युमेंट त्यांनी केलं त्यानंतर आज सगळे ते डॉक्युमेंट्स मी परत फिरून माझ्या नावावरती घेतोय आणि त्याचं शेअर सर्टिफिकेटचे पैसे बी त्यांनी मला त्या पैशातून त्याच्या लेस करून सतरा लाख पन्नास हजाराला तो व्यवहार ठरला था होता त्यातून पंधरा हजार रुपये ते लेस करून ते मला त्याने पैसे मागितले आणि पंधरा हजार रुपये शेअर सर्टिफिकेट वरून टाकवलो आणि आता ही पत्रकार परिषद संपल्यावरती आम्ही नगरपालिकेत जाऊन सेवन समोरून ती त्याचे जे अर्ज आहेत किंवा काय आहेत किंवा त्यांनी अनाधिकृत केलेले किंवा अधिकृत केलेले काही गोष्टी असतील तर ते सगळे अर्ज जे काय आहेत तो माझं घ्यायला तयार आहे सगळं काय आहे आणि तो म्हणला रात्री बी त्यांनी मला सांगितलं की जे काय चाललं मी तुमच्या घरातल्या सारखाच आहे आणि घरातला शेवटपर्यंत आणि तो विषय सगळं क्लोज झालेलं आहे आणि त्याने मी आता सगळं सांगितलेलं तुम्हाला आता आणि त्यामुळं आता ह्याच्या पुढं अंकितचा फक्त माचा आणि त्याचा मैत्री म्हणून एक संबंध राहणार आहे नातं म्हणून संबंध राहणार आहे पण त्या प्लॉटशी ह्याच्या पुढं भविष्यात कधीही अंकित वनवेचा काही एक संबंध राहणार नाही हे त्यांनी अॅग्री केलेले आणि ह्या गोष्टीला परत कोणी ह्या गोष्टीचा गैर उपयोग करून फायदा उठल्याचं काम करू नये ही नम्र विनंती आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा